नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिन्याच्या पाचव्या दिवशी येते ती म्हणजे नागपंचमी आणि या दिवशी असा हा ज्वारीच्या लाह्यांचा नैवेद्य दाखवला जातो. तर आज आपण या ज्वारीच्या लाह्या अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने कशा बनवायच्या ते बघणार आहोत आणि त्यासाठी आपल्याला दुसरी वेगळी कोणतीही ज्वारी विकत आणायची गरज नाही. तर आपण रोजच्या वापरासाठी जी भाकरीसाठी ज्वारी आणतो त्याच ज्वारीपासून ह्या लाह्या आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी सर्वात आधी मी गॅसवर पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. पाणी आपल्याला अगदी कडकडीत गरम होऊ द्यायचे आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक वाटी ज्वारीही घालून घ्यायची आहे. अशा वेळेस आपल्याला गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे आणि त्यानंतर ही ज्वारी चमच्याने हलवून व्यवस्थित ह्या पाण्यामध्ये मिक्स करायची आहे. आता ह्या पाण्याला आपल्याला एक उकळी आणून घ्यायची आहे. पाण्याला अशा पद्धतीची उकळी आल्यानंतर यावर आता आपण झाकण ठेवणार आहोत आणि गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि फक्त दोन ते तीन मिनिटे आपल्याला असे झाकण ठेवून ही ज्वारी ह्या पाण्यामध्ये उकळून द्यायची आहे आणि दोन ते तीन मिनिटांनंतर लगेचच आपण याचे झाकण काढणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने ह्या पाण्याला खळखळून उकळी यायला हवी आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करणार आहोत. पुन्हा एकदा ही ज्वारी हलवून घेणार आहोत आणि यावर परत आपल्याला झाकण ठेवायचे आहे. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम बंद आहे आणि पाच मिनिटे आपल्याला ही ज्वारी अशीच पाण्यामध्ये राहू द्यायची आहे. पाच मिनिटे झालेली आहेत आणि आता आपण ही जी ज्वारी आहे ते एका चाळणीवर काढून घेणार आहोत. म्हणजेच काय, तर यामधले जे एक्स्ट्राचे पाणी आहे तर ते आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचे आहे. त्यासाठी चमच्याने मी ही ज्वारी अशी चाळणीमध्ये पसरवून घेते आहे, म्हणजे यातले जे एक्स्ट्राचे पाणी आहे तर ते अगदी पटकन निघून जाईल. आणि दोन ते तीन मिनटं आपण ही ज्वारी अशी चाळणीवर पसरवून ठेवणार आहोत. दोन ते तीन मिनिटांनंतर आता ही जी ज्वारी आहे तर ती आपण पूर्णपणे वाळवून घेणार आहोत. त्यासाठी ही ज्वारी एखाद्या कॉटनच्या कपड्यावर पसरवून घ्यायची आहे. तर इथे मी कॉटनची ओढणी घेतलेली आहे. तर ही कॉटनची ओढणी घेताना मी अशी चार पदरी करून घेतलेली आहे, म्हणजेच यामधले जे पाणी आहे तर ते पटकन या कापडामध्ये शोषले जाईल. आता ही ज्वारी या ओढणीवर म्हणजेच कॉटनच्या कपड्यावर टाकल्यानंतर हाताने व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे, म्हणजे ती अगदी पटकन वाळेल. ज्वारी वाळण्यासाठी साधारणतः पाच ते सहा तास लागतात. पण जर तुम्ही ही ज्वारी आदल्या दिवशी जर अशा पद्धतीने गरम पाण्यामधून जर काढणार असाल तर अशा वेळेस तुम्ही रात्रभरासाठी सुद्धा ही ज्वारी अशीच पसरवून ठेवू शकतात. ज्वारी वाळण्यासाठी तुम्हाला फॅनखालीही ठेवायची आहे किंवा हवेशीर ठिकाणी ठेवायची आहे, पण उन्हामध्ये ही ज्वारी आपल्याला अजिबात वाळवायची नाही.
पाच ते सहा तास झालेले आहेत आणि इथे बघू शकतात की अजिबात ही ज्वारी हाताला चिकटत नाही, तर ती अगदी छान अशी कोरडी झालेली आहे. त्याचबरोबर या ज्वारीचे दाणे पहिल्यापेक्षा छान असे टपोरेसुद्धा दिसत आहेत. आता यापासून लाह्या कशा बनवायच्या ते आपण लगेच बघणार आहोत. तर या लाह्या मी तुम्हाला सुरुवातीला कुकरमध्ये बनवून दाखवत आहे. तर अगदी मुठभर ज्वारी ह्या कुकरमध्ये घालून घ्यायची आहे, पण त्या अगोदर कुकर हा व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे आणि एखाद्या चमच्याच्या साहाय्याने आपल्याला ही ज्वारी सतत हलवत राहायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला अशा वेळेस मोठी ठेवायची आहे आणि लाह्या फुटायला सुरुवात झाली की लगेच त्यावर झाकण ठेवायचे आहे. इथे लाह्या तुम्हाला फुटताना दिसाव्या यासाठी मी लीडचे झाकण वापरलेले आहे, पण जर असे झाकण तुमच्याजवळ नसेल तर कुकरचे झाकण जे आहे तर ते सुद्धा तुम्ही उलटे करून यावर ठेवू शकतात. अधूनमधून तुम्हाला ही ज्वारी अशी चमच्याने हलवून घ्यायची आहे, म्हणजे सर्व ज्वारीचे दाणे अगदी व्यवस्थित फुटले जाऊन लाह्या या तयार होतील. आणि अगदीच दोन ते तीन मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकतात अगदी पांढऱ्या शुभ्र अशा ह्या ज्वारीच्या लाह्या इथे तयार झालेल्या आहे. अगदी सोपी पद्धत आहे, फक्त तुम्हाला या ठिकाणी आदल्या दिवशी पूर्वतयारी म्हणून ही ज्वारी अगोदर दाखवल्याप्रमाणे तयार करून ठेवायची आहे. आणि मग अशी ज्वारी जर तयार असली तर तुम्ही हव्या त्यावेळेस यापासून ज्वारीच्या लाह्या ह्या तयार करू शकता. तर आता मी तुम्हाला कढईमध्ये ह्या ज्वारीच्या लाह्या कशा बनवायच्या ते दाखवते आहे. तर कढई मी सुरुवातीला पूर्णपणे व्यवस्थित गरम करून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम हाय आहे आणि मुठभर ज्वारी यामध्ये मी घातलेली आहे. अशा पद्धतीने चमच्याने हलवलेले आहे आणि लाह्या फुटायला सुरुवात झाली की लगेचच आपल्याला यावर झाकण ठेवायचे आहे. इथे सुद्धा मी लीडचे झाकण वापरलेले आहे, त्याऐवजी तुम्ही एखादे ताट यावर तिरपे ठेवू शकतात आणि अधूनमधून तुम्हाला चमच्याने असे हे ज्वारीचे दाणे हलवून घ्यायचे आहे, म्हणजे ते कढईला चिकटणार नाही, त्याचबरोबर ते व्यवस्थित असे फुटले सुद्धा जातील. आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आता तुम्ही इथे बघू शकतात अगदी काही मिनिटांमध्येच ह्या लाह्या अगदी छान अशा फुलून तयार झालेल्या आहेत आणि ही प्रोसेस करायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. वाटीभर या ज्वारीपासून लाह्या तयार करण्यासाठी मला अगदी पाच ते सात मिनिटे या ठिकाणी लागलेली आहेत. आणि अजून एक पद्धत मी तुम्हाला इथे दाखवते आहे की तुम्ही असे कपड्याने फिरवून सुद्धा ह्या ज्वारीच्या लाह्या फोडून घेऊ शकतात. कढई गरम होती त्यामध्येच मी पुन्हा मुठभर ज्वारी घातलेली आहे आणि कपड्याने व्यवस्थित ही ज्वारी सतत हलवत राहून फिरवून घेतली आणि या लाह्या फुटायला सुरुवात झाल्यानंतर यावर लगेचच झाकण ठेवलेले आहे. आणि तुम्ही इथे बघू शकतात अगदी पटकन ह्या लाह्या इथे तयार होत आहेत. तर आहे का नाही ही सोपी पद्धत? आणि मी तुम्हाला इथे अगदी दोन ते तीन वेगवेगळ्या पद्धती सांगितल्या आहे की तुम्ही कोणत्याही भांड्यामध्ये ह्या लाह्या अगदी सहज करू शकतात. तयार झालेल्या लाह्या तुम्ही अशा पद्धतीने पाखडून घ्यायच्या आहे आणि अगदी वरच्यावर या फुललेल्या लाह्या इथे आपल्याला भेटतात. आणि काही जे ज्वारीचे कण कडक असतात तर त्याच्या लाह्या फुटलेल्या नाही, तर अशी ही जी खाली शिल्लक राहिलेली किंवा कडक राहिलेली जी ज्वारी आहे तर ती अजिबात वाया जाऊ द्यायची नाही. तर त्याचा उपयोग तुम्ही थालीपीठाचे अथवा भाकरीचे पीठ दळताना त्यामध्ये घालून करू शकतात. आणि एक वाटी ज्वारीपासून इथे ताटभर अशा या ज्वारीच्या अगदी कुरकुरीत आणि फ्रेश लाह्या इथे तयार झालेल्या आहे. कमी वेळेत आणि अगदी सोप्या पद्धतीने या अशा लाह्या तुम्हीसुद्धा घरी नक्कीच या नागपंचमीच्या वेळेस तयार करून बघा आणि त्या तुम्हाला कशा वाटल्या हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि झकास रेसिपीसोबत.